नमस्कार शेतकरी मंडळी, पावसाने उघाड दिली. आता आपण आपल्या कापसाचे व्यवस्थापन कसे कराल? आता काही ठिकाणी ज्या शेतामध्ये पाण्याचा निचरा चांगल्या पद्धतीने होत नाही त्या शेतामध्ये पार शेत शेवाळून गेली. तुम्ही बघू शकता या शेतामध्ये पूर्ण शेवाळ तयार झालेला आहे अति जास्त पावसामुळे. तर आता याच्या व्यवस्थापनासाठी प्रति एकरी 2 बॅग, कमीत कमी 2 बॅग तरी सिंगल सुपर फॉस्फेट आपल्याला वापरणं गरजेचे आहे. आता सिंगल सुपर फॉस्फेट का, तर सिंगल सुपर फॉस्फेट याला वापसा परिस्थिती लवकर निर्माण करून देण्याचे कार्य करत असतं. आता वापसा परिस्थिती लवकर निर्माण झाली म्हणजे आपलं कपाशीची वाढ झपाट्याने होण्यास सुरुवात होणार आहे. आता पाण्याचा जास्त निचरा न झाल्यामुळे कपाशीची वाढ देखील या क्षेत्रामध्ये झालेली नाही. ज्या ठिकाणी वापसा कंडिशन असते त्या ठिकाणी वाढ झपाट्याने व चांगल्यापैकी होत असते. तर आता यामध्ये आपण अन्नद्रव्य, आपलं जे आपण पहिलं खताचं अन्न पीक कापसाला अन्नद्रव्य NPK टाकत असतो ते जास्त पाण्यामुळे लिचिंग होऊन जमिनीत खोलवर जातं. त्यामुळे कपाशीच्या ज्या मुळा असतात त्या त्या अन्नद्रव्याला शोषण करू शकत नाही, ते मुळांच्या हद्दीच्या बाहेर चालल्या जातं. तर आपण आता यासाठी सिंगल सुपर फॉस्फेट एकरी 2 बॅग. आता सिंगल सुपर फॉस्फेट नंतर आपण यात ड्रिंचिंग करू शकतो. आता ड्रिंचिंगमध्ये मी तुम्हाला 19-19 प्लस तुम्ही ब्ल्यू कॉपर प्लस ह्युमिक याची देखील ड्रिंचिंग करू शकता. आता याची का, तर ह्युमिकने आपल्या मुळा सशक्त होतील, 19-19ने आपल्या कपाशीला तिन्ही पण अन्नद्रव्याचे पूर्तता होईल. त्यासोबत ब्ल्यू कॉपर. आता ब्ल्यू कॉपर काय, आता इतकं जर शेवाळ निर्माण होत असेल तर नक्कीच आपल्या जमिनीमध्ये बुरशीचा प्रादुर्भाव होणार आहे आणि बुरशीचा प्रादुर्भाव झाल्यामुळे कापसाची मर देखील होत असते. आता जर कडाक्याचं ऊन पडलं तर या कपाशीची नक्कीच मर होण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे आपण ब्ल्यू कॉपरचा देखील यामध्ये वापर करू शकता. त्याने आपल्या जमिनीमधील बुरशीचा नायनाट होईल, प्लस आपल्या कपाशीला अन्नद्रव्यही मिळेल 19-19 मुळे आणि ह्युमिकमुळे मुळांची वाढ व रोगप्रतिकारक क्षमता देखील आपल्या कपाशीमधील चांगली होईल. तर शेतकरी मंडळी, त्यानंतर आपण फवारणी व्यवस्थापनामध्ये आपल्या कपाशीमध्ये आपण 19-19 प्लस बुरशीनाशकमध्ये ब्ल्यू कॉपर प्लस एक कीटकनाशक साधं जे तुम्हाला फवारायचं असेल, जर थ्रिप्स माव्याचा अटॅक असेल तर तुम्ही बायो 303 फवारू शकता, जे की एक उत्तम टॉनिक देखील आहे व कीटकनाशक देखील आहे. तर शेतकरी मंडळी, आता या फवारणी व्यवस्थापनानंतर आपली कपाशी नक्कीच आपल्याला चांगल्या कंडिशनमध्ये आलेली बघायला मिळेल. हे व्यवस्थापन तर आपल्याला नक्की करणं गरजेचेच आहे. त्यामुळे शेतकरी मंडळी, आपलं पीक जर जास्त पाण्यामध्ये, जास्त चिभाड जमिनीमध्ये आपण कापसाची लागवड केलेली असेल तर तुम्हाला ह्या उपाययोजना नक्कीच फायद्याच्या ठरणार आहे. आपण सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर 2 ते 3 बॅग एकरी याप्रमाणे करू शकता. तर शेतकरी मंडळी, परत भेटूया एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.